ADM MAJHA मध्ये स्वागत आहे. ताज्या अपडेट्ससाठी एडीएम माझाला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा.
मी गणेश अंकुशराव, सामाजिक कार्यकर्ता. मी आदिवासी महादेव कोळी जमातीचा. सोलापूर येथे आदिवासी कोळी जमातीचं न्याय हक्कासाठी आंदोलन चालू आहे आणि त्या आंदोलनाचं नेतृत्व शरद कोळी करतात आणि जे काय उपोषण करतात त्या उपोषणकर्त्याच्या अ, मुलाखती दाखवल्या जात नाहीत, फक्त शरद कोळीच्याच मुलाखती दाखवल्या जातात. जे उपाशी आहेत त्यांचं मागं ठेवण्याचं काम तिथं काय अ, चालू आहे. मग त्यांनी अ, तिथं बोलता बोलता आमच्या महर्षी वाल्मिकी संघावर टीका केली की महर्षी वाल्मिकी संघ फक्त चंद्रभागेचे आंदोलन करतो, तेवढ्या तिथंच आसपास घुटमळतो आणि विरोधकांना पाठिंबा देतो. माझी ह्या माध्यमातनं या ह्याच्या ह्याच्या माध्यमातनं एक अ, शरद कोळीला माझं मत मी मांडतोय शरद कोळीसाठी. शरद कोळी शिवसेनेचे उपनेते आहेत, राज्याचं मोठं पद आहे आणि अ, वारंवार ते देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार सत्ताधाऱ्याला दोष देत आहेत, पण फक्त एकतर्फी ते बोलतात. मग माझा त्यांना असा आव्हान आहे आणि प्रश्न आहे की सत्ताधारी जेवढे आदिवासी कोळी जमातीच्या वाट वाट लागायला कारणीभूत आहेत तेवढे विरोधक पण वाट लागायला कारणीभूत आहेत. कारण की जेवढी सत्ताधाऱ्याची भूमिका आमच्या बाजूने पाहिजे तेवढी विरोधकाची पण पाहिजे. आंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटील उपोषणाला बसले, त्या उपोषणाला महाविकास आघाडीचे उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, नाना पटोले असतील किंवा विरोधी पक्षनेते असतील, हे सगळे जाऊन तिथं आंतरवाली सराटीमध्ये पाठिंबा देतात. आणि सोलापूरमध्ये गेले आठ दिवस झालं आदिवासी कोळी जमातीचे युवक उपाशी तापाशी आपल्या न्याय हक्कासाठी तडफडत्यात. मग तिथं उद्धव ठाकरे शिवसेना प्रमुख, राष्ट्रवादीचे प्रमुख शरद पवार किंवा विरोधी पक्षनेते असतील काँग्रेसचे, ह्यांना हे उघड्या डोळ्याने दिसत नाही का? सत्ताधारी नालायक आहेत, सत्ताधारी नालायक आहेत, आम्हाला फसवले, आमची राख रांगोळी केली सत्ताधाऱ्यांनी. मग विरोधकांनी तर तिथं आमची बाजू येऊन उचलणं गरजेचं असताना तुम्ही का झोपा काढताय का? विरोधकाला दिसत नाही का तिथं कोळी समाजाचं आंदोलन चालू आहे? सत्तर लाख महाराष्ट्रामध्ये अन्यायग्रस्त आदिवासी कोळी जमातीचे मतदान आहे. मग तुम्हाला आमची मतं फुकट पाहिजे का? विरोधी पक्षाचं काम असतं, सत्ताधारी काम करत नाही म्हणल्यानंतर विरोधी पक्षानं तिथं येऊन लक्ष घालून ते आंदोलन मोठं करायचं असतं, सरकारला प्रश्न विचारायचा असतो. उद्धव ठाकरे आपली भूमिका ह्याच्यावर स्पष्ट करत नाहीत. संजय राऊत येऊन गेले, अंबादास दानवे येऊन गेले, त्यांना आम्ही निवेदन दिले आमच्या कोळी समाजानं, त्याच्यावर कोणी काय बोललं नाही. मग तुम्ही सगळे तिथं जाता आंतरवाली सराटीमध्ये, फक्त सोलापूरला आमदार खासदार भेटी देतात, मग माझं असं मत आहे शरद कोळीला, तुम्ही एवढं मोठं उपनेता आहे, एवढं मोठं पद आहे, का उद्धव ठाकरे सोलापुरात येत नाही? का शरद पवार येत नाहीत? का नाना पटोले येत नाही? विरोधी पक्ष आमच्याविषयी भूमिका प- का स्पष्ट करत नाही? तुम्ही म्हणताय ती बरोबर आहे, सत्ताधाऱ्याने वाट लावली, सत्ताधाऱ्याने वाट लावली. अरे सत्ताधाऱ्याने वाट लावली ती लावली, तशी विरोधकांना पण आमची वाट लावली, आमची राख रांगोळी, आमचं कोळसं केलं. ह्या राज्यामध्ये जात बघून पाठिंबा द्यायची परंपरा आहे. हे सरकार सगळं जातीवादी आहे. ही सगळे आदिवासी असले, आदिवासी कोळी जमात असल्यामुळं डुंकून सुद्धा मोठा राजकीय नेता आमच्याकडे बघत नाही. ही आमची भूमिका आहे. आणि शरद कोळीनं धाडस नावावर आंदोलन करण्यापेक्षा सकल आदिवासी महादेव कोळी म्हणून केलं असतं तर आम्ही पूर्ण आमची संघटना घेऊन, आमचा समाज घेऊन आम्ही त्या आंदोलनात उ- उतरलो असतो. त्यामुळं माझं आव्हान आहे शरद दादा कोळी यांना की तुमच्या तुमच्यावर खरं त्या कोळी समाजावर तुमच्यावर खरंच त्या उद्धव ठाकरेंचं प्रेम असेल तर उद्धव ठाकरे सोलापूरमध्ये येतील का? संजय राऊत उठल्यापासून झोपस्तोर बडबडत्यात, ह्याला बोल त्याला बोल, जगातलं प्रत्येक गोष्ट बोलतात. मग कोळी समाजाचं दिसत नाही का? शरद शरद कोळी तुम्ही त्यांना पाठवा क्लिपा, इथं आमचा समाज उपाशी तापाशी बसलाय, त्यांना दिसत नाही का? रोज तुम्ही बाकीच्या वायफळ चर्चा करता. अरे एक दिवस आमचं दाखवा ना कोळ्यांचं. एक दिवस आमची घरं दारं उद्ध्वस्त झाली, राख रांगोळी झाली, ती तुम्हाला दिसत नाही का? त्यामुळे शरद कोळी तुम्ही एकतर्फी न बोलता सगळीकडे बोला. मग आम्ही तुमच्या संग आमच्या सग सत्ताधारी जसं बोलता तसं विरोधकावर बोला. तुम्ही तुमची भूमिका अशी स्पष्ट करा. ज्या दिवशी तुम्ही फक्त समाज म्हणून लढचाल त्या दिवशी आम्ही तुमच्यासोबत असू. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.